प्रेमसंबंधातून तरुणीचा कोयत्याने वार करून खून केल्यानंतर आरोपी तरुणाने स्वतः सुद्धा गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना मोखाड्यात घडली आहे. गभालपाडा आश्रमशाळेत बारावीत शिकत असणाऱ्या अर्चना उदार या तरुणीची शुक्रवारी सहा ऑक्टोबर रोजी भरदिवसा प्रेम प्रकरणातून धारदार कोयत्याने गळा चिरून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आरोपी प्रभाकर वाघरे वयवर्ष बावीस हा फरार होता. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू असताना त्याने त्याच्या गावालगत असलेल्या डॅमवर पाणी सोडण्यात येणाऱ्या लोखंडी गेटला रात्रीच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती मोखाडा पोलिसांनी दिली आहे. शुक्रवारी सकाळी मुलगी वर्ग संपून जेवण्यासाठी घरी पुन्हा महाविद्यालयातून आश्रमशाळेकडे येत असताना कब्रस्तानच्या पाठीमागेच आरोपी प्रभाकर याने अर्चना हिला गाठले आणि धारदार कोयत्याने गळा चिरून हत्या केली. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.